नमस्कार. अठराव्या शतकामध्ये मराठ्यांच्या घोड्यांच्या टापांचा आवाज हा तंजावर पासून पेशावर पर्यंत दुमदुमत होता. याच अठराव्या शतकाच्या प्रारंभी पेशवाईचा उदय झाला. याच अठराव्या शतकाच्या मध्यभागी मराठ्यांचा पराक्रम हा विजयाच्या उत्तुंग शिखरावर पोहोचला होता आणि याच अठराव्या शतकामध्ये मराठा हे पानिपतच्या युद्धाच्या खोल गर्तेत अडकलेले तुम्हा मला पाहायला मिळायला लागतात. मित्रांनो, तो काळ कसा होता तर त्या काळामध्ये लढाई हेच जीवन बनलं होतं, जिथं लूट हाच जेत्यांचा धर्म बनला होता आणि जिथं हुकूमत हाच सत्तेचा स्वभाव बनला होता ना, नेमकं त्याच काळात एक महिला महिलापणाच्या सगळ्या मर्यादा बाजूला ठेवून महिलापणाच्या कोशागारातून बाहेर पडते आणि अलौकिक कार्य करण्याचं काम करते. ती काय करते तर ती नदी किनारी घाट बांधते, ती विहिरीच्या किनारी काठ बांधते. ती काय करते तर अनेक पाणीपोई, उद्याने, अन्नछत्रे उभारते. ती काय करते तर ती हुंडा देणे आणि हुंडा घेणे या दोघांना विरोध करते. ती सतीप्रथेला विरोध करते. ती जगातल्या सगळ्यात पहिला सामूहिक विवाह घडवून आणते. एवढंच नव्हे मित्रांनो, ती काय करते तर ती अनेक मंदिरे असेल, मस्जिदे असेल यांची स्थापना करते. मित्रांनो, ती स्त्री कोण होती तर ती राजकारणी होती, परंतु ती सत्तेच्या चढाओढीत कुठंच नव्हती. ती सत्ताधीश होती, परंतु ती सत्तेच्या सिंहासनावर नव्हती. ती पेशवाईंची निष्ठावंत होती, परंतु ती पेशवाई पुढे नतमस्तक नव्हती. ती व्रतस्थ होती, परंतु ती संन्यासिनी नव्हती. तिच्यात माणूसपणाच्या सगळ्या मर्यादा अबाधित होत्या आणि याच माणूसपणाच्या सगळ्या मर्यादा अबाधित ठेवून अठराव्या शतकामध्ये मराठ्यांच्या इतिहासाच्या सुवर्ण पुस्तकातलं एक सुवर्ण पान बनून गेली. परंतु जर अलीकडचा काळ बघितला तर नेमकं काय होतंय तर याच इतिहासाच्या सुवर्ण पुस्तकातलं अहिल्यादेवींचं सुवर्ण पान अलगद कुठंतरी चोळामुळा करून बाहेर फेकल्याचं तुम्हा मला पाहायला मिळतं. तेव्हा मला विषय मिळतो की अहिल्या माता होळकर या ज्ञात होत्या की अज्ञात होत्या. म्हणून नमस्कार, मी सकटे अजय दिलीप, गाव कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, राज्य महाराष्ट्राचा विद्यार्थी. विषय बोलतोय ज्ञात अज्ञात अहिल्या माता. मित्रांनो, हा विषय मांडत असताना मला हा विषय तीन मुद्द्यामध्ये मांडणं गरजेचं वाटायला लागतं. सगळ्यात पहिला माझा मुद्दा असा असेल की अहिल्या देवींचा काळ नेमका कोण होता, कसा होता आणि त्या कार्यक्षेत्र नेमकं कसं होतं. दुसरा माझा मुद्दा असा असेल की अहिल्या माता ज्ञात कोणते आहेत आणि अज्ञात कोणते आहेत. आणि तिसरा आणि सर्वात महत्वाचा माझा मुद्दा असा असेल, मग आजच्या युवकांनी नेमकं केलं तरी काय पाहिजे. मग मी माझा पहिला मुद्दा घेतो की अहिल्या देवींचं कार्यक्षेत्र नेमकं कसं होतं. आणि हेच सांगत असताना त्या काळात ज्यावेळेस आपण जायला लागतो ना, त्यावेळेस मला सांगावंसं वाटतं की त्यावेळी सत्तेची सगळी सूत्र हे पुरुषाच्या अवतीभवती फिरत होती. त्या काळी पती मेल्यानंतर पत्नी सती जाण्यास तयार होती ना, नेमकं त्याच काळात सत्तेची सगळी सूत्र आपल्या हातात घेऊन सत्ता एक निष्ठावंत, एक चांगलं आणि एक सुसज्ज व्यवस्था करण्याचं काम अहिल्यामातांनी केलं होतं. त्यांनी लोकांच्या मनात घर निर्माण केलं होतं, म्हणून त्यांना लोकांनीच पुण्यश्लोक ही पदवी दिलेली तुम्हा मला पाहायला मिळायला लागते. मित्रांनो, अहिल्यादेवी होळकरांचं हे कार्य बघताना इंग्रज लेखक लॉरेन्स त्यांची तुलना इंग्लंडची राणी एलिझाबेथ, मार्गरेट आणि अनेक राण्यांशी त्यांची तुलना करतो. एवढंच नव्हे, या कार्यक्षेत्रात जर बघायचं झालं तर ज्यावेळी सगळी कार्य त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये अनेक राजे हे कुठेतरी जनतेचं लूट करायचे, जनतेवर अन्याय करायचे ना, त्या राजांना चाप बसवण्याचं काम अहिल्या मातांनी केलं होतं. हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, याही पुढे जाऊन मला दुसरा मुद्दा मांडावासा वाटतो की ज्ञात आणि अज्ञात अहिल्यामाता होळकर नेमक्या कशा आहेत. आणि हेच सांगत असताना सगळ्यात पहिल्यांदा मी मगाशीच म्हटलं की अनेक विहिरी किनारी काठ बांधण्याचं काम केलं, त्याच्या मागची कारण आम्हाला सांगितलं जात नाही. ते कारण असं होतं की त्या काळात अनेक महिला हे पाणी आणण्यासाठी नदी किनारी किंवा विहिरीला जायच्या, त्यावेळेस नदीच्या पात्रात पाय पडून त्या मरायच्या. अशा अनेक कारण ज्यावेळेस समोर यायला लागतात ना, त्यावेळेस ती अहिल्यामाता होळकर नदी किनारी घाट बांधण्याचं काम करते आणि नदी किनारी घाट बांधून स्त्रियांचं संरक्षण करताच, परंतु त्याचबरोबर पर्यावरण प्रेमी प्रेमी असणाऱ्या अहिल्यामाता होळकर नदींची स्वच्छता करण्याचं काम करतात. या पर्यावरण प्रेमी अहिल्यामाता होळकर आम्ही कुठेतरी अज्ञात करून ठेवले आहेत, हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, याही पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर आम्हाला पानिपतच्या युद्धाचं सांगितलं जातं, परंतु पानिपतच्या युद्धामध्ये अनेक पुरुष मारले गेले हे सांगितलं जातं, परंतु त्याच्या पुढचा इतिहास आम्हाला लपवला गेलाय. तो इतिहास असा आहे की ज्यावेळेस अनेक पुरुष मृत्युमुखी पडले ना, त्यावेळेस त्यांच्या प्रेतांची विल्हेवाट लावण्याचं काम अहिल्यादेवी होळकरांनी केलं होतं. हे अज्ञात काम आज तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, ज्यावेळेस ते पुरुष हे मेले होते ना, त्यांचं मृतदेह व्यवस्थित विल्हेवाट लावली होती ना, त्यानंतर त्या मृत मृत पेशवा म्हणजे पुरुषांची ज्या स्त्रिया होत्या ना, त्या विधवा बनल्या होत्या. त्या विधवा स्त्रियांना संघटित करण्याचं काम अहिल्यामातांनी केलं. आणि ज्या काळात मुंगीला साखर आणि कुत्र्याला भाकर दिली जात होती, त्या काळात स्त्रियांना शिक्षण दिलं जात नव्हतं. त्या काळी स्त्रियांना संघटित करून त्यांच्या हातात ढाल आणि तलवारी देऊन त्यांना सैनिकी शिक्षण देण्याचं काम अहिल्यामातांनी केलं होतं. हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, ज्यावेळेस या विधवा पुरुषांच्या हाताला काम नव्हतं ना, त्यावेळेस त्यांच्या हातात वस्त्रोद्योग देऊन त्यांच्या हाताला काम आणि कामा बरोबर योग्य दाम देण्याचं काम अहिल्या मातांनी केलं होतं. याच विधवा महिलांची ज्यावेळेस पोरांची लग्न होत नव्हती ना, त्यावेळेस त्यांच्या पोरांचा सामूहिक विवाह घडवून आणण्याचं काम अहिल्या माता होळकरांनी केलं होतं. हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, अहिल्यादेवींची होळकरांची ही अनेक काम आहेत, परंतु ती कुठेतरी लपवून ठेवण्याचं काम आजच्या कार्यक्षेत्रात करत आहेत. मित्रांनो, त्यांच्या धार्मिक कार्याबद्दल सांगत असताना सोमेश्वरी पा सोमेश्वरी पासून बद्रिकेश्वर पर्यंत आणि जगन्नाथ पास जगन्नाथगिरी पासून ते बद्रिकेश्वर पर्यंत अशी अनेक मंदिरेच नव्हे तर मस्जिदींची सुद्धा त्यांनी स्थापना केली होती, हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. म्हणून त्यांच्या काळात अनेक धर्मातील लोक गुण्या गोविंदांना नांदत असताना तुम्हा आम्हाला पाहायला मिळायला लागतात. मित्रांनो, याही पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर अहिल्यादेवी होळकरांचं इतर राज्याशी नेमके संबंध कसे होते, तर त्यांचे इतर राज्यांशी सलोख्याचे आणि चांगले संबंध असताना तुम्हा आम्हाला पाहायला मिळतात. म्हणून टिपू असेल, हैदर असेल, नवाब असेल यांसारखी अनेक राज्य अहिल्या मातांना आदर्श मानण्याचं काम करत होती, हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, आज आम्हाला सांगितलं जातं की काय सांगितलं जातं तर अहिल्या माता कुठंतरी परंपरेला किंवा संस्कृतीला छेद देतात आणि संस्कृती ते मानत नाहीत. परंतु मला या काळात सांगावंसं वाटतं की अहिल्या माता यांनी संस्कृतीला मानण्याचं काम केलं, परंतु संस्कृतीतील ज्या अनिष्ट रूढी रीती रिवाज परंपरा होत्या ना त्यांना छेद देण्याचं काम अहिल्या माता होळकरांनी केलं होतं, हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. ज्यावेळेस अहिल्या माता होळकरांचा पती मेल्यानंतर त्यांना सती जाण्यास लोक सांगत होते ना, त्यावेळेस त्या ठणकावून अशा सांगितलं की ज्यावेळेस मी जर एक सती सती गेली आणि मला जर स्वर्ग मिळत असेल तर मी कधीच सती जाणार नाही, परंतु मी जिवंत राहून या माझ्या कार्यक्षेत्रात किंवा या माझ्या कार्यभागात असं काम करीन की संपूर्ण माझ्या कार्यक्षेत्राला स्वर्ग बनवण्याचं काम मी करीन, असं ठो-, ठा-, ठो-, ठोक सांगून अहिल्या मातांनी इथल्या वर्ण वर्णव्यवस्थेवर जाब बसवण्याचं काम अहिल्या माता होळकरांनी केलं होतं, हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, अहिल्यादेवी होळकरांच्या अनेक कामाबद्दल सांगत असताना मला एक काम सुद्धा आवर्जून सांगावंसं वाटतं की त्यांनी हुंडावळी म्हणजे ज्यावेळेस हुंडा देत होते, हुंडा घेत होते, याच्यातून स्त्रियांचं कुठेतरी कच्चीकरण चालू होतं. नेमकं त्याच काळात अहिल्या मातांनी काय केलं तर हुंडा देणे आणि हुंडा घेणे या दोघांना विरोध केला आणि हुंडा न घेण्याचं काम त्यांनी आपल्या राज्यापासून सुरुवात केली होती, हे तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, अहिल्यादेवी होळकरांवर बोलत असताना एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे अहिल्यादेवींनी अनेक जुने पडलेले कायदे असतील त्यांना पुनर्रचना करून चांगले काम कायदे आणण्याचं काम या व्यवस्थेमध्ये केलेलं तुम्हाला मला पाहायला मिळतं. म्हणजे स्त्रियांचं संरक्षण संरक्षण असेल, पाणीपोया असतील, उद्याने असेल, मंदिरे असतील, मस्जिदी असतील यांसारखे अनेक कामं अहिल्या माता होळकरांनी त्यांच्या राज्यात केले होते. म्हणून एकोणीसशे पंच्याहत्तरच्या काळात त्यांचं फोटो हे टपाल तिकिटावर देताना तुम्हा मला पाहायला मिळायला लागतात. सरते शेवट आमच्या युवकांनी काय केलं पाहिजे तर युवाचं उलट केलं तर त्याचं होतं वायू, आणि या वायूमध्ये अशी ताकद असते की समोर कोणतंही संकट आलं तर त्याला चूर चूर करण्याची ताकद या वायूमध्ये असते. आजच्या युवकांनी ते करावं. सरते शेवट एवढंच म्हणतो की मैं वो कलम नहीं जो बिकते हैं दरबारों में, मैं वाणी के दीप शिखा हूँ अंधियारी चौबारों में, मेरी कलम वचन देती है अंधियारों से लड़ने की, राजमहल के राजमुकुट के आगे तनकर अड्डे की, उसका मर जाना ही अच्छा है जो खुददार नहीं, देश जले और मैं कुछ ना बोलूं, मैं तो ऐसा गद्दार नहीं, मैं तो ऐसा गद्दार नहीं. मनपूर्वक धन्यवाद.